आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जॉर्जियातील बाटुमी इथं खेळल्या गेलेल्या दोन हजार पंचवीसच्या फिडे बुद्धिबळ विश्वचषकात विजेतेपदावर आपलं नाव करून संपूर्ण देशाची मान अभिमानानं उंचावणाऱ्या दिव्या देशमुखशी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधत तिचं अभिनंदन केलं. केवळ नागपूर आणि महाराष्ट्रासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी हा आनंदाचा आणि गौरवाचा क्षण असल्याचं त्यांनी तिला सांगितलं. युवकांसाठी प्रेरणादायी ठरलेली तिची कामगिरी अशीच यशाची नवनवीन शिखरं गाठत राहो यासाठी गडकरी यांनी दिव्याला शुभेच्छा दिल्या. महिला बुद्धिबळ विश्वचषकावर नाव कोरून ग्रँडमास्टर दिव्या देशमुख यांनी भारताची मान गौरवानं उंचावली आहे. विशेषतः महाराष्ट्राची पहिली ग्रँडमास्टर विश्वविजेती म्हणून महाराष्ट्राचं नाव बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय पटावरही सुवर्णाक्षरांनी नोंदवलं आहे. या कामगिरीसाठी तमाम महाराष्ट्राच्या वतीनं दिव्या देशमुख यांचं मनपूर्वक अभिनंदन अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्या देशमुख यांचं अभिनंदन केलं आहे. तसंच त्यांनी उपविजेत्या ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी यांचंही अभिनंदन केलं आहे. बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय पटावरील या दोन्ही भारतीय खेळाडूंच्या चालींकडे अवघ्या बुद्धिबळ जगताची नजर खिळली होती. हा देखील भारतीय बुद्धिबळ क्षेत्रासाठी अपूर्व आणि अभिमानास्पद योग असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केलं आहे. शहरातील अंबाझरी, फुटाळा आणि गोरेवाडा तलाव ओव्हरफ्लो होण्याची शक्यता लक्षात घेऊन प्रतिबंधात्मक उपाय म्हणून नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागानं तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग यांच्याकडून या तिन्ही ठिकाणी सुरक्षा कठडे आणि सावधानतेच्या सूचना फलक लावण्यात आले आहे. या तलावांवर जाणाऱ्या नागरिकांनी सावधानतेच्या सूचनांचं पालन करावं. मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन नागरिकांनी या स्थळांवर जाताना सुरक्षेला प्राधान्य द्यावं, तसंच अतिधाडसाचे स्टंट करू नये. अग्निशमन दलाच्या जवानांकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचं नागरिकांनी पालन करावं असं आवाहन नागपूर महानगरपालिकेद्वारे करण्यात आलं आहे. ज्या परिसरात मलेरियाची लक्षणं असलेले रुग्ण आढळले आहेत अशा ठिकाणी रॅपिड रिस्पॉन्स टीम अर्थात आर आर चमू पाठवून अशा जास्तीत जास्त ठिकाणी तपासणी करण्याचे निर्देश मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिले. चौधरी यांनी आज मलेरिया, फायलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया यासारख्या कीटकजन्य आजारांबाबतच्या सद्यस्थितीचा आणि उपाययोजनांबाबतचा आढावा घेतला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.